मंदिराचा जीर्णोद्धार व शिखर दुरुस्तीच्या कामासाठी तुळजाभवानी मंदिर हे 10 दिवस बंद असणार आहे. आपण पाहू शकतो की या बाजूला तुळजाभवानी दर्शन जे मुखदर्शन जे आहे ते मंदिर संस्थांनं सुरू केलेलं आहे. गेली अनेक दिवसापासून जी मंदिराला गळती लागली होती किंवा ज्या शिळाला तडे गेले होते ते तडे दुरुस्त करण्याचं काम सुरू आहे. पुरातत्व खात्याच्या ह्या सल्ल्यानं काम सुरू आहे. मात्र राज्य पुरातत्व खातं किंवा केंद्रीय पुरातत्व खातं यांच्यात जे अहवालाचं येणं बाकी आहे, तत्पूर्वी नवरात्र महोत्सव काही दिवसावरती येऊन ठेपलेला आहे आणि या पार्श्वभूमीवर निस्ता जो आहे तो देवीच्या गाभाऱ्याला जे तात्पुरत्या स्वरूपाची जी दुरुस्ती आहे ती दुरुस्ती करण्याचं काम पुरातत्व खात्याच्या सल्ल्यानं मंदिर संस्थांना सुरू केलेलं. आपण पाहू शकतो की मध्ये हे काम सुरू आहे. नेहमी जो गाभारा गजबजलेला असतो तो आता भक्तावांना ओस पडल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतं आणि अशा पद्धतीत आता सध्या हे काम सुरू आहे. देवी जर बघितली आपण तर देवीचं रूपसुद्धा दिसत आहे. मात्र देवीचं दर्शन सुरू ठेवून मंदिर संस्थांना खरं तर भक्ताची गैरसोय ही जी टाळलेली आहे परिपूर्ण पद्धतीनं मुखदर्शन का असाना या कालावधीत सुरू आहे. त्यामुळं देवीचे भक्त जे आहेत ते दर्शन करण्यासाठी आज गर्दी करतायत. पुढील अनेक 10 दिवस हे काम सुरू असून नवरात्राच्या पार्श्वभूमीवर हे काम युद्धपातळीवर करण्याचा मानस मंदिर संस्थांचा असल्यामुळं हे जे आहे ते केले. भक्तांची थोडीफार गैरसोय जरी होत असली तर पुढील काळात देवीचं दर्शन सुलभ व्हावं यासाठी आजची उपाययोजना उद्याची फायदेशीर ठरण्याचं आहे. त्यामुळेच मंदिर संस्थाने घेतलेल्या निर्णयात भाविकात थोडी नाराजी जरी असलं तरी कायमस्वरूपी फायद्याचं म्हणून या निर्णयाचं स्वागत देखील भक्त करताना दिसत आहेत. सागर जाधवसह बालाजी निर्भळ, news 18 lokmat, Dharashiv.